मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वांमधील विसंवाद. एकीकडे मूलभूत हक्कांची न्यायप्रविष्टता आणि दुसरीकडे मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करण्याचे कलम 37 राज्यावरील नैतिक बंधन यामुळे राज्यघटना व्यवहारात आल्यापासूनच या दोन्हींमध्ये विवाद सुरू आहे. मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वांमध्ये कोणताही वाद उद्भवल्यास मूलभूत हक्क वरचढ ठरेल असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने चंपकम दोराईराजन खटल्यामध्ये 1951ला दिला. त्याचबरोबर मार्गदर्शक तत्वांनी मूलभूत हक्कांशी समनुरूप असणे आवश्यक आहे. संसद घटना दुरुस्ती कायदा करून मूलभूत हक्कांच्या तरतुदींमध्ये सुधारणा करू शकते असेही त्यात नमूद करण्यात आले आहे. या धर्तीवर काही निर्देशांची अंमलबजावणी करण्यासाठी संसदेने पहिली घटना दुरुस्ती कायदा 1951, चौथा घटना दुरुस्ती कायदा 1955 आणि 17वी दुरुस्ती कायदा 1964 केला. सर्वोच्च न्यायालयाच्या गोलकनाथ खटल्यातील 1967 मधील निकालानंतर वरील परिस्थिती पालटली. संविधानाचा अविभाज्य घटक असणारे मूलभूत हक्क संसद हिरावून घेऊ शकत नाही हे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले. थोडक्यात, मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीसाठी मूलभूत हक्कांमध्ये बदल करता येणार नाही असे न्यायालयाने सांगितले. सर्वोच्च न्यायालयाच्या 1967च्या गोलकनाथ खटल्यातील निकालाच्या आधारावर संसदेने 24वी घटना दुरुस्ती कायदा 1971 आणि 25वी घटना दुरुस्ती कायदा 1971 लागू केला. 24व्या घटना दुरुस्ती कायद्याने घटना दुरुस्ती कायदा करून कोणतेही मूलभूत हक्क काढून घेण्याचा अधिकार संसदेला देण्यात आला. 25व्या घटना दुरुस्ती कायद्याने कलम 31C चा समावेश केला, ज्यामध्ये खालील दोन तरतुदी आहेत. 1. कलम 14 कायद्यापुढे समानता आणि कायद्याचे समान संरक्षण. कलम 19 भाषण, संमेलन, संचार यासारख्या 6 प्रकारचे स्वातंत्र्य किंवा कलम 31 मालमत्तेचा हक्क या मूलभूत हक्कांचे उल्लंघन करत आहे. या कारणास्तव कलम 39B आणि C मध्ये नमूद केलेल्या समाजवादी मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करणारा कोणताही कायदा रद्द करता येणार नाही. कलम 39B नुसार जनसामान्यांच्या हिताला अपकारक होईल अशा रीतीने समाजाच्या भौतिक साधनसंपत्तीचे स्वामित्व आणि नियंत्रण यांचे वितरण करण्यासाठी राज्य आपले धोरण निर्देशित करेल. तर कलम 39C नुसार आर्थिक यंत्रणा राबविण्याचा परिणाम म्हणून संपत्तीच्या आणि उत्पादनाच्या साधनांचा संचय होऊन जनसामान्यांच्या हिताला बाधा होणार नाही हे सुनिश्चित करण्यासाठी राज्य आपले धोरण निर्देशित करेल.
दुसरी तरतूद आहे, अशी योजना लागू करणाऱ्या कोणत्याही कायद्याबाबत तो संबंधित तत्वाची अंमलबजावणी करण्यास असमर्थ आहे या कारणावरून कोणत्याही न्यायालयात याचिका दाखल करता येणार नाही. न्यायालयीन पुनरावलोकन हे घटनेचे मूलभूत वैशिष्ट्य आहे आणि म्हणून न्यायालयाचा हा अधिकार हिरावून घेतला जाऊ शकत नाही. या कारणास्तव 1973च्या केशवानंद भारती खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने कलम 31C बाबतची वर नमूद केलेली दुसरी तरतूद घटनाबाह्य आणि अवैध म्हणून घोषित केली. मात्र कलम 31C बाबतची पहिली तरतूद घटनात्मक आणि वैध मानण्यात आली. 42व्या घटना दुरुस्ती कायद्याने 1976च्या अनुच्छेद अर्थात कलम 31C बाबतच्या पहिल्या तरतुदीची व्याप्ती वाढवली. केवळ कलम 39B आणि C मध्ये नमूद केलेली मार्गदर्शक तत्वेच नाही, तर कोणत्याही मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करणारा कोणताही कायदा यात समाविष्ट करण्यात आला. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास 42व्या घटना दुरुस्ती कायद्याने कलम 14, 19 आणि 31 द्वारे प्रदान केलेल्या मूलभूत हक्कांपेक्षा मार्गदर्शक तत्वांना कायदेशीर प्राधान्य आणि सर्वोच्चता बहाल केली. मात्र 1980च्या मिनर्वा मिल्स खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने 31C बाबतच्या पहिल्या तरतुदीची व्याप्ती असंवैधानिक आणि अवैध घोषित केली. अशा प्रकारे मार्गदर्शक तत्वे पुन्हा एकदा मूलभूत हक्कांच्या अधीन करण्यात आली. परंतु कलम 14 आणि कलम 19 मधील मूलभूत हक्क कलम 39B आणि 39C मध्ये नमूद केलेल्या मार्गदर्शक तत्वांच्या अधीनस्थ असल्याचे स्वीकारले गेले. पुढे 44व्या घटना दुरुस्ती कायद्याने 1978 मध्ये कलम 31 मालमत्तेचा हक्क रद्द करण्यात आला. 1980च्या मिनर्वा मिल्स प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने भारतीय राज्यघटना मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वे यांच्यातील संतुलनावर आधारित आहे असेही नमूद केले. ते एकत्रितपणे सामाजिक क्रांतीच्या बांधिलकीचा गाभा आहेत. रथाच्या दोन चाकांप्रमाणे या दोन्ही तत्वांना समान महत्त्व आहे. एकाला दुसऱ्यापेक्षा अधिक प्राधान्य देणे म्हणजे राज्यघटनेतील सूत्रबद्धता मोडण्यासारखे आहे. या दोन्ही दरम्यानचे सामंजस्य आणि समतोल हे राज्यघटनेच्या मूलभूत संरचनेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. मूलभूत हक्कांनी प्रदान केलेल्या साधनांना न डावलता मार्गदर्शक तत्वांनी निर्धारित केलेली उद्दिष्टे साध्य करणे आवश्यक आहे. त्यामुळे वर्तमान स्थितीत मूलभूत हक्क मार्गदर्शक तत्वांपेक्षा सरस आहेत. मात्र याचा अर्थ मार्गदर्शक तत्वे अंमलात आणली जाऊ शकत नाहीत असा होत नाही. घटना दुरुस्तीमुळे संविधानाच्या मूलभूत संरचनेत बदल होत असेल तर मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीसाठी मूलभूत हक्कांमध्ये सुधारणा करण्याचा अधिकार संसदेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी आणि राज्यघटनेच्या चौथ्या विभागाव्यतिरिक्तची मार्गदर्शक तत्वे सविस्तरपणे पाहूयात. धन्यवाद.